हाय, मी आज करणार आहे कैरीची गोड आंबट अशी भाजी. त्यासाठी लागणारं साहित्य ते आपण बघूया. धणे, बडीशोप मी इथे घेतली आहे. आलं आणि लसूणसुद्धा आपल्याला लागणार. बडीशोप आणि धणे बारीक जाडसर कुटून घ्यायचं आहे. आलं लसणाची पेस्ट बनवून घ्यायची. कढईमध्ये तेल टाकायचं. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये फोडणीसाठी मोहरी, जिरे आणि हिंग घालायचा. जास्त काही अवघड नाही.
हिंग बी घालायची मग.
हिंग घातल्यानंतर जाडसर करून घेतलेला बडीशोप आणि धण्याचा कूटसुद्धा घालून घ्यायचा आहे.
धनाचं घालायचे.
त्यामध्ये लाल तिखट आणि हळद आणि कैरी काप चिरून घेतलेल्या कैऱ्या त्यामध्ये घालायच्या आहे.
हळद बी घ्यायची.
चवीनुसार मीठ घालायचं आहे.
कढईमध्ये
गूळ आणि साखर हे दोन्हीसुद्धा आपण यामध्ये वापरू शकतो.
अजून हे होतं. अजून कोथिंबीर.
मी इथे साखर टाकलेली आहे. पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. तयार आहे आपली गोड आंबट अशी भाजी.